जय भीम मित्रांनो, मी देवेंद्र इंदुरकर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Babasaheb973. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे केल्याने मी जे वाचन करतो, बुद्धानेच धम्माचं वाचन सुरू आहे ना, <clears throat> ते तत्त्वज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत यूट्यूब पोहोचवते. ठीक आहे, तर चला मग आपण आपलं वाचन करूया. बुद्धानेच धम्माचं वाचन सुरू आहे, त्याच्यातील आज घेऊया आपलं पुढचं प्रकरण, तिसरा खंड, तिसरा खंडातील भाग तिसरा, त्याच्यातील पहिला प्रकरण. ठीक आहे, याचेसुद्धा 2-4 व्हिडिओ बनणार, कारण हा पण प्रकरण थोडा मोठा आहे. ठीक आहे, जे या व्हिडिओत जेवढा जमते तेवढा आपण घेऊया. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, बघा म्हणजे ऐका, बघण्यासाठी व्हिडिओ नाही बनवता मी. ॲक्च्युली जे लिहिलेलं आहे ते तुम्हाला समजलं पाहिजे. बरेचसे लोक वाचत नाही ना, तर निदान ऐकू तर शकतात, तर त्या पद्धतीने म्हणून हे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. ठीक आहे, तेव्हाच तुम्हाला लक्षात येईल की भगवान बुद्धाचं काय म्हणणं आहे, ॲक्च्युली बाबासाहेबांनी काय लिहिलेलं आहे. ठीक आहे, चला वाचन करूया. भिक्खूंनो, जीवन सुचितेचे 3 प्रकार आहेत. 3 प्रकार. आता सुचिता म्हणजे काय? सुचिता म्हणजे पवित्रता. देह सुचिता म्हणजे काय? जो मनुष्य हिंसा, चोरी आणि मिथ्याचार यापासून विरत होतो याला त्याची देहसुचिता म्हणतात. वाक्यसुचिता म्हणजे काय? वाक्यसुचिता म्हणजे असत्य भाषणापासून विरत होणे. आणि मन सुचिता म्हणजे काय? मन सुचितेत भिक्षूंना कामवासना झाल्यास कळते की आपल्यामध्ये वैयक्तिक कामवासना उत्पन्न झाली आहे, आणि जर तशी उत्पन्न झाली नसेल तर तेही त्याला कळते. त्याचप्रमाणे आता उत्पन्न न झालेली वासना, कामवासना कशी उत्पन्न होते आणि तशी उत्पन्न झाल्यावर तिचा त्याग कसा करता येईल आणि कोणत्या प्रकारे ते अशी पुढे कधीही उत्पन्न होणार नाही हे सर्व त्याला कळते. त्याला म्हणतात मग मन सुचिता. सुचिता म्हणजे पवित्रता. त्याच्या ठिकाणी द्वेष उत्पन्न झाल्यास त्याला कळते. त्याप्रमाणे द्वेषाचा उद्भव, त्याचा त्याग आणि भविष्यात द्वेष कसा उत्पन्न होणार नाही हेही त्याला सर्व कळते. त्याच्या ठिकाणी आळस, त्याच्यानंतर उद्धटपणा, शंका, गोंधळ उत्पन्न झाल्यास त्याला त्याची जाणीव होते. त्याप्रमाणेच त्या सर्व मानसिक स्थितीचा उगम कसा होतो, त्याचा त्याग कसा करता येतो आणि चित्तस्थिती कशी साधायची असे याचे ज्ञान म्हणजे याचे ज्ञान असणे म्हणजे मानसिक सुचिता आहे, हे लक्षात घ्या. जो काया वाचा मन मने पवित्र आहेत, ज्याचे मने काया वाचा मन जो निष्पाप स्वच्छ आणि पावित्र्ययुक्त आहे त्याला लोक निष्कलंक म्हणतात. अशा पद्धतीचे आहे. आणि त्याच पद्धतीनं भगवान बुद्ध पुढे म्हणतात सुचितेचे तीन प्रकार आहेत. आतापर्यंत जे सुचिता बघितलं ते जीवन सुचिता झाली, जीवन सुचिता लिहिलं आहे. आणि इथं लिहिलं आहे सुचितेचे तीन प्रकार, काया वाचा आणि मन. कायाची सुचिता म्हणजे काया सुचिता म्हणजे हिंसा, चोरी, काम, मिथ्याचार यापासून परावृत्त होणे, त्याला काया सुचिता म्हणतात. वाक्सुचिता म्हणजे वाक्यसुचिता म्हणजे मनुष्य असत्य आणि व्यर्थ बडबड यापासून दूर राहतो, त्याला वाक्यसुचिता म्हणतात. आणि मन सुचिता म्हणजे मन सुचितेत मनुष्य लोभ आणि ईर्ष्या यापासून परावृत्त होऊन सम्यक दृष्टी साधन करते, याला मन सुचिता म्हणतात. सुचितनेचे अशा प्रकारे तीन प्रकार आहेत. तर अशा पद्धतीचे या चॅप्टरमध्ये लिहिलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यापेक्षा थोडासा जास्त भाग पाहूया. तर मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कारण असं केल्याने हे जे मी वाचून दाखवत आहे बाबासाहेबाच्या गौतम बुद्धाचं तत्त्वज्ञान, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत यूट्यूब पोहोचवेल. ठीक आहे, जय भीम.